Ward एकोणपन्नास अंबुजवाडी येथे आज रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. या प्रकल्पासाठी माजी प्रभाग समिती अध्यक्ष आणि माजी नगरसेविका संगीता संजय सुतार, विधानसभा निरीक्षक संजय सुतार यांनी मोठ्या मेहनतीने प्रयत्न केलेत. या प्रसंगी स्थानिक नागरिकांनी इतर समस्यांबाबत चर्चा केली. संजय सुतार यांनी या सर्व समस्यांचं निवारण लवकरात लवकर करण्यात येईल असं आश्वासन दिलंय. त्यांनी वार्ड एकोणपन्नासला मुंबईतील सर्वात सुंदर वॉर्ड बनवण्याचा निर्धार व्यक्त केला. या उद्घाटन सोहळ्यात शाखा प्रमुख संदेश घरत, युवा नेते अंकित सुतार, शिवसैनिक आणि मोठ्या संख्येने स्थानिक नागरिक उपस्थित होते. जागृत महाराष्ट्र न्यूज संपादक अमोल भालेराव, मालाड, मुंबई.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.